Namaste, how are you all? मी तरी छान आहे, आपणही सगळे मस्त आहात असं मी विश्वास करते. अहो, झोप ही प्रत्येकाला अतिशय गरजेची गोष्ट आहे. आज आता सर्वेक्षणात असं आढळले, जगभरात 33% लोकांना हवी तेवढी झोप लागत नाही. ही झोप लागत नाही त्यामुळे ते फ्रेश राहू शकत नाहीत दुसऱ्या दिवशी. ते आपल्याला व्यवस्थित झोप लागायला घरगुती उपाय पण भरपूर असतात. आपण लगेच काही डॉक्टरकडे जाऊन गोळ्या घ्यायला पाहिजे असं नाही आहे. मी ह्याच्याबद्दल व्हिडिओ पण बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आजचे व्हिडिओ तुम्ही सांगणार आहे जे करायचं नाही त्याच्याविषयी. का म्हणजे माझे बरेच सबस्क्रायबर्स विचारतात ह्याच्याबद्दल व्हिडिओ बनवा, पण मी ऑलरेडी 2 व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणून मी आज व्हिडिओ बनवते ज्या गोष्टी आपण करायच्या नाही, ज्याच्यामुळे आपला निद्रा नाश होते. त्यामुळे हे काय करायचं नाही हे मी आपल्याला आज सांगणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका आणि ह्या गोष्टी तुम्ही कोणी चुकून करत असाल तर त्या टाळा, म्हणजे तुम्हाला शांत झोप लागते. आणि कित्येक वेळा आपल्याला झोप न लागायला आपण स्वतःच कारणीभूत असतो. ओके, ते मी आज तुम्हाला 7 असे हॅबिट्स सांगणार आहे जे आपण ताबडतोब सोडून टाकायला पाहिजे, तर आपल्याला शांत आणि भरपूर झोप लागणार आहे. पहिला, दिवसा झोपायचं नाही. काही लोक काय करतात, सकाळी पण नाश्ता, आंघोळ, देवपूजा झाल्यावर झोपतात, जरा वेळ डुलकी लागते, दुपारी जेवण झाल्यावर परत झोपतात. अहो, दिवसभर असं तुम्ही झोपलात की रात्री तुम्हाला झोप लागेल का? शक्यच नाहीये. त्यामुळे जर आपण दुपारी किंवा दिवसात कधी आपल्याला झोपायची सवय असली तर ती सवय ताबडतोब बंद करायची.
हा झाला पहिला पॉईंट. दुसरा point, limit your screen time. Screen time, अहो बघा किती वेळ आपण स्क्रीन बघत असतो. TV असेल, मोबाईल असेल, काही असू देत. लहान मुलांचं सोडा, माझ्यासारखं सिनियर सिटीजनसुद्धा गरजेपेक्षा जास्त वेळ स्क्रीन बघत असतात. त्यामुळे हे स्क्रीन आपण जास्त वेळ बघत असलो का नाही तरी आपले झोपेवर ह्याचा दुष्परिणाम होतो आणि त्यामुळे आपल्याला व्यवस्थितपणे झोप लागत नाही. आणि ह्याच्यावर तर तुम्ही कंट्रोल ठेवायला पाहिजे. त्याच्याशिवाय झोपायचे 2 तास आधी कुठलाही स्क्रीन बघायचं नाही. हे बघा, मार्क माय वर्ड्स, झोपायला जायचे 2 तास आधी बिलकुल स्क्रीन बघायचं नाही. मोबाईल कुठेतरी लॉकरमध्ये ठेवून टाका. दुसऱ्या दिवशी उठल्यावर 1 तास 2 तासांना काढून घ्या, ठीक आहे. हां, ह्याचे शिवाय आपले रात्री जेवणाची वेळ, रात्रीचं जेवण तुम्ही कधी करायला पाहिजे? झोपायचे ॲटलिस्ट 2 तास आधी आपलं जेवण व्हायला पाहिजे. सपोज तुम्ही 10 वाजता झोपता, ते ॲटलिस्ट 8ला तुमचं जेवण व्हायला पाहिजे. आणि जेवण झाल्यावर तुम्ही पाहिजे ते वॉकिंगला जाऊ शकता. खूप जास्त वेळ नव्हे, 10-15 मिनटं. नाही तशी सोयी नसली की घरातही शतपावली तुम्ही घालू शकता. असं जरा निवांत. आणि रात्रीचं जेवण कसं असावं? हलकं असावं. हेवी फूड घेऊ नका रात्री. रात्री अगदी हलकं घ्या. दाल खिचडी चालेल, दाल भात चालेल, काही पण हेवी नॉनव्हेज म्हणा किंवा असा कुठलाही हेवी फूड रात्री बिलकुल घेऊ नका. चहा कॉफी नाही. चहा कॉफी पण अति चहा कॉफीचं सेवन असलं तरी हे पण झोपेवर परिणाम करते. त्यामुळे चहा कॉफी लिमिटेड घ्या. कमी करता येत असलं तर कमी करा. आणि रात्री म्हणजे संध्याकाळी 6चे पुढे तरी बिलकुल चहा कॉफीचं सेवन करू नका. आणि एक्सरसाइज, आपलं रोजचं एक्सरसाइज is a must. तर काही असेल, वॉकिंग करा, रनिंग करा, स्विमिंग करा, काही करा, जे एक्सरसाइज तुम्ही करता रोज नियमितपणानं एक्सरसाइज करायला पाहिजे. नाही तर आज केला मग 10 दिवस काही नाही, असं करू नका. नियमितपणानं रोजचं रोज टाइम टेबल बनवल्यासारखं एक्सरसाइज करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही लोकांचं झोपायला जाण्याची वेळ अशी फिक्स नसते बघा. म्हणजे आज 8ला झोपतील, उद्या 10ला झोपतील, परवा 1 वाजता झोपतील. नाही, हे टाळायचं. एका ठराविक वेळेला रोज आपले जेवणाच्या वेळा, आपल्या झोपायला जायच्या वेळा ह्या ठरलेल्या असायला पाहिजे. नाही ते वाटेल तेव्हा झोपायचं नाही आहे. तुम्ही झोपायचे शिवाय बेडरूमला सुद्धा जाऊ नका. तुम्हाला एवढा मोह आवरत नसला तर फक्त झोपायचे वेळेला तुम्ही बेडरूममध्ये जावा, नाही ते बेडरूमचं तोंडसुद्धा बघू नका. त्यामुळे तुम्ही झोपायला जायच्या वेळा अगदी फिक्स वेळा ठेवा. कधी एखाद दिवस तुम्ही कुठे जाता तेव्हा मी समजू शकते, पण रोजचं कारणाशिवाय घरात असताना त्या वेळा बदलू नका. आणि स्ट्रेस, ओव्हर थिंकिंग, हे बघा, हे तरी एक मेन कारण आहे. काही लोकांना एकच काळजी लागलेली असते, मुलाचं लग्न झालं नाही तीच काळजी दिवसभर, झोपल्यावरही त्यांना तोच मनात. असं करून चालेल का? नाही, वेळ आली की होते. काय माझ्या हातातनं प्रयत्न आहेत ते मी प्रयत्न करणार, बाकी सगळ्याला देव आहे माझे पाठीशी म्हणायचं आणि तुम्ही चिंतामुक्त व्हायचं. डोळे तुमचे मनात कुठली काळजी, स्ट्रेस आणायचं नाही. हे बघा, आपले प्रयत्न आपण करत राहायचं, त्याचे नंतर सगळं देवाचे हातात सोडायचं. देव आहे माझे पाठीशी म्हणायचं. अहो, आत्तापर्यंत कितीतरी प्रॉब्लेम्स आलेत मला, मला देवानं अगदी सही सलामत माझी सुटका केली आहे का नाही? मग हे पण देव बघेल. देवा मला होतात तेवढे मी प्रयत्न करते, मग पुढचं सगळं तू बघ, मी सगळी जबाबदारी तुझ्यावर सोपवली आहे म्हणा. आणि असं तुम्ही मनानं शांत झालात की झोपेवर काही परिणाम होत नाही. ह्याच्याशिवाय मेडिटेशन, सकाळी उठल्यावर, रात्री झोपायचे आधी मेडिटेशन करा, शांत झोपा. तुमचे काही मनाचे श्लोक असतील, काही तुम्ही करता तर म्हणा. कुठलेच विचार डोक्यात आणू नका.
झोपायची खोली पण शांत स्वच्छ ठेवा. पडदे, रंग तुम्हाला जे मनाला बरे वाटतात, आल्हादकारक वाटतात, हे रंग वापरा. गादी पण स्वच्छ ठेवा. एवढे आपण घरगुती उपाय केले, नियमितपणानं पाळले तरी आपल्याला झोप व्यवस्थित येते. आणि झोप हे खूप महत्त्वाचं आहे. हे एक टॉनिक आहे आपलं, हे एक आपलं औषध आहे. आपल्याला व्यवस्थितपणे झोप लागली का नाही, आपला दुसरा दिवस पण शांत छान जातो, आपल्याला कामाला एनर्जी येते, कुठल्या प्रकारचा थकवा येत नाही. त्यामुळे आपण सगळे हे प्रयत्नपूर्वक करायला पाहिजे. मला वाटते नक्की आपण सगळे ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्याल. अच्छा, have a good day.